मित्रांनी वडिलांना सांगितलं की हा 2-4 आठवड्याच्या वर नाही टिकत, ह्याला काढून टाका, हा जाऊ दे, याची इच्छा एकदा पूर्ण होऊ दे, उगाच आयुष्यभर हा बडबडत बसायला नको की एवढी मोठी अपॉर्च्युनिटी आली, आमच्या वडिलांनी माझ्या आडवं पाय मारला, असं वगैरे काय व्हायला नको. त्यांना माझ्या नावाने ओळखते. सो झालं बोलणं, आनंदात होते. तो आनंद आमच्यासाठी एक ट्रॉफीसारखा आहे.
असावा हे तुमच्याकडून.
फर्निचर मी अजून सांगतो बिग बॉसला, फर्निचर माझ्याकडं घ्या, मी बुकणं उडवून टाकतो आणि चांगल्या रेटमध्ये चांगलं मटेरियल देतो तुम्हाला. असं तुटफूट काय होणार नाही, मोडतोड काय होणार नाही, खतरनाक देतो. मी त्या प्रश्नाला मला उत्तर द्यावंसं नाही वाटणार, कारण त्या मोठ्या आहेत आणि आदराच्या ठिकाणी आहेत.
डीपी दादा, पहिलं तर स्वागत आहे तुमचं स्टार मीडिया मराठीमध्ये. खूप सुंदर खेळलात तुम्ही बिग बॉसच्या घरात, 70 दिवस तुम्ही घालवलात. पण असतं ना की ट्रॉफीपर्यंत आपल्याला पोचायचं, ती आपल्या हातात यावी असं तुमचं स्वप्न होतं, घरच्यांचं स्वप्न होतं, अख्ख्या कोल्हापूरचं स्वप्न होतं. काय सांगाल की थोडक्यासाठी हुकलंय ते, कसं वाटतंय, काय सांगाल?
नाही, थोडक्यासाठी हुकल्याला तर दुःख कधीही कुणाला नसतं. जर पल्लाच गाठता आला नाही तर मनामध्ये खंत राहते की आपण काय करू शकलो नाही, जे की सुरुवातीला थोडं थंड होतं, नंतर खूप सुंदर पद्धतीने खेळून आम्ही त्या थोडक्यापर्यंत जाऊन आलो. त्याची छोटीशी खंत राहील मनामध्ये, पण सूरज जिंकलेला आनंदही आहे.
नक्कीच दादा, कारण नक्कीच बी टीमचा विनर झाला आणि निखीने सुद्धा सांगितलं होतं की ए टीमच्या कुठल्याच स्पर्धकाला मी ट्रॉफी उचलून देणार नाही आणि कदा बी टीमचा विनर तर झालेलाच आहे.
बी टीमचा विनर झाला आहे. तिनं बोललो होतं, पण ती स्वतःला देणार म्हणत होती ना. आम्ही एकच ठरलं होतं की ए टीमच्या निक्की काय कुणालाच घेऊ देणार नाही.
दादा, खूप सुंदर व्यक्तिमत्व तुमच्या रूपात आम्हाला म्हणजे प्रेक्षकांना पाहायला मिळालं, कारण एक वेगळंच, कारण तुमचं जे नेचर होतं, जे तुम्ही यूट्यूबवरती तुम्ही गाजत होतात, इवन ते आम्हाला वेगळेपणा तुमचा दिसायला लागला. काय सांगाल, तुमची जर्नी कशी होती की तुम्हाला बिग बॉसच्या घरात आल्यानंतर कसं वाटलं?
ते खूप सुंदर वाटलं होतं. यायची माझी इच्छा भरपूर होती. सो करत करत मी आपला असाच साध्या मनानं आणि सरळ मनानंच खेळत राहिलो. असं कुठलं दिखावा कुठला मी कॅरेक्टर केलं नाही त्या घरामध्ये, आणि ज्याची इच्छा मला नव्हती. बाकी प्रवास खूप सुंदर होता. आता मलाही आतुरता आहे घरात जाऊन थोडंसं छोटे छोटे पार्ट बघायचे आहेत, सगळे काय बघायचे नाही आहेत मला, आणि कुठं तर वाद व्हायला नकोत.
नक्कीच दादा, बिग बॉसच्या घरात गेल्यानंतर 70 दिवस तुम्ही तिथे काढलात, घरच्यांना मिस करत होतात, पण तुमचा बिझनेससुद्धा होता, किती मिस करत होतात आणि धाकधूक होती का ते आता सांभाळायचं आहे तिकडे, म्हणजे त्यांच्यावरती बर्डन आलं असेल घरच्यांवरती, किंवा कसं हँडल करत असतील?
बिझनेस सांभाळायचं टेन्शन नव्हतं, कारण आजही वडीलच बिझनेस सांभाळत होते, मी मदत त्यांना करत होतो. पण पार्ट माझ्याकडं 60% होता सांभाळायचा सेलिंगचा. सो त्याच्यात थोडं माझे बंधू वगैरे, दोन भाऊ वगैरे तिथं असल्यामुळं तेही टेन्शन नव्हतं. पण धंद्याला माझ्या मिस भरपूर करायचो मी व्यवसायाला. मी कधी कधी तर तिथं फर्निचर पुसायचो, म्हणजे कधी कधी काय तर रिपेरी करायचो मी. चाकू घे, हे घे, त्यांना रिपेरी कर, चमचा वाकडा कर, त्यांना रिपेरी कर, काय तर खुर्ची रिपेरी कर, स्क्रू पीड, काय तर काय करत राहायचो मी. अरबाजनं जी खुर्ची मोडली ती रिपेरी मीच केली.
अशा बऱ्याच गोष्टी आहेत त्या घरात ज्या रिपेरी केल्यात मी. इवन त्या सोफ्याचे लेग वगैरे, त्याला सपोर्ट टेकन वगैरे, काचा, त्या मुवमेंट, बऱ्याच गोष्टी केल्या.
नक्कीच दादा, म्हणजे असं वाटतं की आता बिग बॉसने नेक्स्ट इयरला बिग बॉसचं घर कसं असावा, त्याचं फर्निचर कसं असावा हे तुमच्याकडून.
फर्निचर मी अजून सांगतो बिग बॉसला, फर्निचर माझ्याकडनं घ्या, मी बुकणं उडवून टाकतो आणि चांगल्या रेटमध्ये चांगलं मटेरियल देतो तुम्हाला. असं तुटफूट काय होणार नाही, मोडतोड काय होणार नाही, खतरनाक देतो.
आणि कितीही अरबाज येऊ द्या आणि कितीही तोडू द्या तरी तुटणार नाहीये.
आणि किती अरबाजी देत, काही अडचण नाही.
ओके, नक्कीच दादा, कारण तुमचा एक हळवा पार्टसुद्धा दिसला जेव्हा बाबा घरी आले आणि एक ते बोलतात ना की टच होऊन गेलं प्रेक्षकांनाही आणि ते बघतानाही डोळ्यात प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी होतं. काय सांगाल त्याबद्दल? आणि बाबा बिग बॉसच्या घरात आले होते.
ते येणं माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती, कारण मी येतानाच त्यांना मुळात त्यांचा विरोध होता आणि त्यांना मी सगळ्या मित्रांनी मिळून फसवलं होतं. वडिलांनी त्यांना सांगितलं की मित्रांनी वडिलांना सांगितलं की हा 2-4 आठवड्याच्या वर नाही टिकत, ह्याला काढून टाका, हा जाऊ दे, याची इच्छा एकदा पूर्ण होऊ दे, उगाच आयुष्यभर हा बडबडत बसायला नको की एवढी मोठी अपॉर्च्युनिटी आली, आमच्या वडिलांनी माझ्या आडवं पाय मारला, असं वगैरे काय व्हायला नको. सो त्या गोष्टीसाठी आम्ही फसवलं होतं, त्यामुळे ते येणार नाहीत हे मला माहीत होतं. पण ते आले आणि खूप आनंदानं आले, अश्रू घेऊन आले, ती एक गोड मिठी घेऊन आले. म्हणजे प्रत्येक मुलाला, प्रत्येक बापाला त्या मिठीची अपेक्षा असते, म्हणजे बापाला मुलाकडून आणि मुलाला बापाकडून डोळ्यात पाणी असताना मिठी मिळावी, ती मला मिळावी. आणि त्याच माझ्या ज्या फिलिंग्स होत्या त्या अख्ख्या महाराष्ट्रानं अनुभवल्या आणि प्रत्येक घरामध्ये ते फिलिंग्स परत जागृत झाल्या असाव्यात की नातं बापाचं आणि मुलाचं असावं तर ते असं असावं.
नक्कीच ते इमोशनल पार्ट होतं आणि सगळ्यांच्या डोळ्यात पाणी होतं. इवन तुमच्याबद्दल ज्यांनी भाष्य केलं होतं ते खोटं ठरलंच होतं, कारण तुम्ही 70 दिवस राहून आलात, 2 हफ्त्यांनी गेलात नाहीयेत. बाहेर आल्यानंतर बाबांशी बोलणं झालंय का?
हो, झालं. त्यांनी सांगितलं की मला अभिमान आहे तुझा आणि <clears throat> खरंच आज हे जग त्यांना माझ्या नावाने ओळखते. सो झालं बोलणं, आनंदात होते. तो आनंद आमच्यासाठी एक ट्रॉफीसारखा आहे. बस.
येस, नक्कीच दादा, कारण तुम्हाला सपोर्ट करणारेही खूप होते. पण बिग बॉसच्या घरात असं पण दिसत होता की तुमचं आणि वर्षाताईचं समीकरण थोडं वेगळं, म्हणजे तुमचं नातं वेगळंच दिसत होतं.
नाही, ते फारच विचित्र समीकरण होतं ते.
सो काय सांगाल, कारण वर्षाताई जेव्हा बाहेर आल्या तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की डीपीला म्हणजे खूप ॲटिट्यूड आहे, इवन असं आहेत आणि ते तसे वागतात, इवन त्यांना कळत नाही की कोणासोबत कसं वागायचं आहे. काय सांगाल की त्यांच्याबद्दलचे तुमचे मतं काय आहेत?
नाही, त्या प्रश्नाला मला उत्तर द्यावंसं नाही वाटणार, कारण त्या मोठ्या आहेत आणि आदराच्या ठिकाणी आहेत. त्यांचा तो चुकीचा एक समज आहे. सो मला फारसं नाही बोलावं असं वाटेल, पण नक्की माफी मागितली आहे त्यांची मी. आणि तो ॲटिट्यूड माझं हे जे बोलणं आहे, मोठ्या आवाजात बोलणं, जे की आम्ही गावाकडे बोलतो, आता इथं बरेच सगळे लोक आहेत, त्यांचे त्यांचे काहीतरी बोलणं चालू आहे म्हणून आपण हळू आवाजात बोलतो, पण नैसर्गिक आमचे आवाज मोठे आहेत, जे की व्हिडिओ तुम्ही बघितला असाल, त्याच्याबद्दल मी माफी मागितली. त्यांना आता ते वाटत असेल तर ते त्यांचं मत मी नाही बदलू शकेल, पण ते पुन्हा म्हटलं घरी येऊन माफी माग तर मी घरी जाऊन माफी मागेन.
अच्छा. नक्कीच दादा, कारण तुम्हाला दोघांना पुन्हाही पाहायला प्रेक्षकांना आवडेलच, कारण तुमची केमिस्ट्री थोडी वेगळीच होती, म्हणजे टॉम अँड जेरी असू द्या किंवा त्या टाईपची असू द्या, पण खरंच.
वेगळी होती. हो, ते त्यांना ॲक्च्युली आवडली नाही ती. त्याच्यामध्ये त्यांना उर्मट, उद्धट, उद्धत असं काहीतरी ते आहे, ते त्यांना वाटत होतं.
बरं, डीपी दादा, मला तुम्हाला हे विचारायला आवडेल की जेव्हा तुम्ही तुमच्या रिअल लाईफमध्ये म्हणजे तुमचा बिझनेस असू द्या किंवा यूट्यूब वगैरे हे ते बरेच सोशल मीडिया प्लॅटफॉर्म असू द्या, तुम्हाला सगळ्यात जास्त प्रिय काय आहे? म्हणजे बिग बॉसच्या घरात तर झोप दिसत होती, पण बाकी असं काय?
झोप नाही आहे मला प्रिय. मला सगळ्यात प्रिय मी माझं नाव कुठल्या पद्धतीनं लोकांसमोर टाकतोय, मी स्वतःला कसा प्रमोट करतोय, मी कसा स्वतःला लोकांसमोर व्यक्त होतो, मला हे बघायला आवडतं. आणि मला लोकांनी साधं म्हणावं, मी साधा राहतो, माझं राहणीमान रेग्युलर आहे, ह्याच गोष्टी मला लोकांकडून अपेक्षित आहे. आणि तसंच मला मिळतंही, कारण मी आहेच तसा. ताईच एकट्या होत्या ज्या म्हणाल्या की तुला ॲटिट्यूड आहे. बाकी कुठल्याही सदस्याच्या तोंडातनं माझ्याबद्दल कुठले वाईट उद्गार आले नाहीत. जर 15 लोक मला चांगलं म्हणतात किंवा ॲटिट्यूडच्या बद्दल बोलत नाही आहेत, तर 16वी व्यक्ती थोडीशी चुकीची असेल असं मला वाटतं.
नक्कीच दादा, तुम्ही बी टीमच्या सोबत होतात, तिथून खेळत होतात, त्याच्यानंतर मग असं झालं होतं की शेवट शेवटला तुम्ही इंडिव्हिज्युअल खेळायला लागलात किंवा तुम्हाला कदाचित त्यांच्यावरती विश्वास नव्हता किंवा कुठल्या टीम मेंबरवरती, सो असं का वाटत होतं की आपण आता त्यांच्याबरोबर नको राहायला?
विश्वास मला वाटत नव्हता त्यांच्यावरती, आणि जे काही गेम ते खेळत होते त्याच्यातून मी कुठे दिसत नव्हतो, आणि त्याच्यामुळेच मला तो ग्रुप सोडणं योग्य वाटलं आणि मी तो निर्णयही योग्य करून दाखवला, जे की त्या निर्णयामुळं मी टॉप 4मध्ये दिसलो, नाही तर मी कदाचित 6व्या आठवड्यात मी निघून गेलो असतो.
नक्कीच दादा, thank you so much दादा आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल आणि पुढे कुठल्या रूपात प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहात तुम्ही?
खूप खूप धन्यवाद. मी कुठल्या रूपात मी नाही सांगू शकत, पण प्रेक्षकांचा आभार मानेन. खूप खूप धन्यवाद, त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने मला सपोर्ट केला. आज ज्या ठिकाणी मला प्रेक्षकांनी नेऊन ठेवलं आहे त्या ठिकाणापर्यंत निश्चितच राहीन. एखादं पाऊल पुढे गेला तरी चालेल, पण मागं येऊ देणार नाही, एवढं नक्की.
Thank you.
Thank you.